समृद्धी महामार्गावरून आलेल्या गाड्या आणि इथे ट्रॉफिक लागलेली आहे. ट्रॉफिक लागण्याचे कारण जे आहे ते पुढे एक वळण आहे, त्या वळणावर सर्व गाड्या रॉंग साईड जातात, त्याच्यामुळे नेहमीच ट्रॉफिक लागलेली असते. आजसुद्धा लागलेली आहे. हा जो मार्ग, ज्या मार्गावर आपण चाललो आहे, हा मुंबई नाशिक मार्ग तात्पुरत्या स्वरूपाचा, तसे बघायला गेलो तर Delhi Mumbai Expressway म्हटलं तरी चालेल, कारण हे Delhi मुंबई एक्सप्रेसवेचा एक भाग आहे. आणि सध्या याचा वापर जे समृद्धी महामार्गावरून येतात नागपूर मार्गे, त्यांना मुंबईला जाण्याकरता सध्या याचा वापर आहे. भरपूर ट्रॉफिक लागलेली आहे. बघा सायकल, नशीब सायकल आहे. मुंबई नाशिक महामार्ग, कारण मुंबई नाशिक महामार्गावर जो ब्रिज आहे इथे vadpeच्या या ठिकाणी, त्या ब्रिजचे काम सुरू आहे, ज्यामुळे हा तात्पुरता स्वरूपात मुंबई नाशिक म्हणून मार्ग समजला जातो. Delhi Mumbai Expressway मार्ग किंवा ना समृद्धी महामार्ग आलेल्या लोकांना जाण्याचे मार्ग. आणि ते एक वळण आहे, त्या वळणावर नेहमी ट्रॅफिक होते. त्यांना समृद्धी महामार्गाला जायचे ते देखील तिकडनं येतात, तिकडून जाणारे की तिकडून येतात. आणि खास करून जे पडघा मार्ग येतात आपल्या मुख्य रस्ते जिथनं आपण आलो तिकडून, ते लोक ग्लोबल कॉम्प्लेक्स जिथनं रॉंग साईडने येतात ना, ग्लोबल कॉम्प्लेक्समधल्या देखील गाड्या ज्या आहेत ना त्या रॉंग साईडने तिथनं तिथे येतात, त्यामुळे तिथे भरपूर ट्रॉफिक होते. सध्या आपण vadpe या ठिकाणी चाललेलो, वडपेच्या टेकडीजवळ आहोत. शांग्रीला रिसॉर्टजवळ पोहोचणार आहे. बघा इथे नेहमी ट्रॉफिक लागते. जे रॉंग साईडने येतात ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथनं, किंवा काही लोक साईदारापासून रॉंग साईड येतात, त्यांच्यामुळे इथे नेहमीच ट्रॉफिक लागलेली असते. तशा मोठ्या मोठ्या गाड्या इथे उभ्या आहेत, ट्रॅफिक वार्डन इथे उभे आहेत. MH 01 तो घुसला इकडे, रॉंग साईड नाही नाही नाही. वडपेच्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. vadpe ते माजीवाडा या 8 पदरी रस्त्याचे कामे सुरू आहे आणि ते ब्रिज बांधण्याचे देखील काम सुरू आहे, त्यामुळे तिथे वाहतूक कोंडी होते. सध्या आपण शांग्रीला रिसॉर्टच्या इथे आहोत.
जरा पण जागा देत नाही रे. काढली गाडी एकदा, थोडी तरी जागा द्या, थोडी तरी. हे माझं वडप्यापासूनच जाम लागलेली असेल आणि ती मागच्या बाजूची आहे ती बहुतेक वडप्यापर्यंत गेलेली असेल रॉंग साईड, त्यामुळे इथून रॉंग साईडने येणारे दिसत आहेत. हे बघा डबल आहे, डबल सीट, हा एक सिंगल. आता हा कशाला रस्ता सोडून येतो बाजूला. वडप्याच्या जवळ आपण येत आहोत. ही जी नाशिकला जाणारी बाजू आहे ती देखील एकदम जाम झालेली आहे, पूर्णपणे कोंडलेली आहे. आपण रस्ता सोडून बाहेरच निघाला, रस्त्याच्या आतमध्ये दाब ना गाडी, ऐकणार नाही, bhiwandi च आहे ना, देणार. हे एक नंबर काम. हेमॅथॉन आयुष, हे काय लपडा आहे रे बाबा, कुठला टी शर्ट घातलाय? Ayush hospital associate partner. हो हो, इथे रस्ता बनवत घेतलेला आहे म्हणून ट्रॉफिक आहे. बघा जो कुठे शॉर्टकट होता तो रस्ता खणलेला आहे, तरी पण उतरला आहेत ना, आपण उतरूया का नको. रॉंग साईड पोलिसांची बाजू, गाडी इथून उतरायला काय हरकत नाही आपल्याला.
हे बघा vadpe ब्रिजचे सुरू असलेले काम. ठाणे माजीवडे ते vadpe साधारणतः 26 एक किलोमीटरचा पट्टा आहे, त्याचे कामं सुरू आहे तिथे. vadpe इथे बनत असलेला उड्डाण पूल काही दिवसांपूर्वी ते घरटं तिकडचे टाकले वन साईड एका बाजूचे. अशा प्रकारे खास आपल्यासाठी वाहतूक कोंडी, मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी bhiwandi. अरे चल, अरे चल चल, ठोक ठोक ठोक. खराब रस्ते, खड्डेमय रस्ते. अशा प्रकारे आपण vadpe इथे आलेलो आणि तुम्ही पाहू शकता ती ट्रॉफिक अजूनसुद्धा जशी आहे तशी आहे. जे वडपेचे टेकडी ग्लोबल कॉम्प्लेक्स इथून लागलेली आहे. बघा सगळ्या गाड्या थांबलेल्या आहेत, त्यामुळे ज्या आपण आलो आपल्याला सोडलेलं आहे, कारण वाहतूक कोंडी बरेच लांबलचक गेलेली आहे. हे आले vadpe. या ठिकाणी काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराज नगरहून आलेली शिवशाही बस धडकली होती इथे डिवायडरवर. आज तो डिवायडर पेवर ब्लॉक घेऊन चाललेली डंपर. अशा प्रकारे खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे.